ते का बोळ्यानं दूध पितो का देवेंद्र फडणवीस? त्याला अक्कल नाही, कळत नाही हे काय चाललंय. त्यांनी बरोबर ह्यारा ओळखला.
कोंडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भूमिका, त्यानंतर मराठा समाज कुठेतरी मुख्यमंत्री मध्ये सापडलेले आहेत. यामध्ये काही तोडगा निघेल की नाही निघेल हे माहित नाहीये, मात्र संभ्रम वाढत चाललाय.
मुख्यमंत्री कोंडीत सापडलेले नाहीत हे मी जबाबदारीनं स्टेटमेंट सांगतो. आत्ताशिक मुख्यमंत्री योग्य लाईनवर आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताशिक योग्य ट्रॅक पकडलाय, त्यांच्या आत्ताशिक डोक्यात आलाय. आता प्रत्येक वेळेस छगन भुजबळ आणि तो काही ओबीसीचे नेते तयार करतो भाजपमधलेच आणि भाजपाच्याच अंगावर घालतो आणि ब्लॅकमेल करतो. हे फडणवीस साहेबांच्या सुद्धा आता पक्क लक्षात आले. सत्तेत राहायचं फडणवीस साहेबाच्या. आता छगन भुजबळला मंत्रिपद कोणी दिलंय? फडणवीस साहेब. भाजपाचे नेते कोण आहेत बोलणारे? मराठ्याला आरक्षण देऊ नये, छगन भुजबळने जमा केले. अंगावर कोणाच्या घातले? देवेंद्र फडणवीस साहेबाचे. ते का बोळ्यानं दूध पितो का देवेंद्र फडणवीस? त्याला अक्कल नाही, कळत नाही हे काय चाललंय. त्यांनी बरोबर ह्यारा ओळखला. आता
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्यात राहतो, आपल्यात खातो, मंत्रिपद आपल्याकडून घेतो, परत आपल्याच पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करतो आणि आपल्या अंगावर घालतो. ते अजिबात कोणीत आलेले नाही, ते मजा बघत आहेत. काय काय बोलतोय कोण? भाजपाचा मंत्री काय बोलतोय ओबीसीचा? अजितदादा पवारांच्या गटाचा ओबीसीचा नेता काय बोलतो? कोण आणखीन कोण कोण ओबीसीचे नेते ते काय बोलतेत? यांना आपल्यापासून काय फायदा झालेला आहे? तुम्ही म्हणता ना याला कोणी सांगितलं इतकं? मी मग सांगायचं बंद करतो.